काय चायला. चला, सर्वांचंच लाईव्ह मध्ये स्वागत आहे. अहो, त्या हात पाडला का? एक नंबर लाईक डन केले हो दादा. धन्यवाद दादा, कुमार दादा, धन्यवाद धन्यवाद. स्वागत आहे दादा लाईव्ह मध्ये. झालं का जेवण दादा? कशी तब्येत? चहा पाणी झालं का दादा? कुमार दादा, स्वागत आहे हो. अहो दादा, मी परत फोन केला होता तुम्हाला, पण तुम्ही काय फोन नाही लागला. मी जवळपास 3 वेळेस फोन केला, फोनच नाही लागला तुमचा. हो, कशी हो दादा तब्येत आधी सांगा. एकदम मस्त दादा, एकदम मस्त तब्येत आहे, एकदम टकाटक आहे हो दादा. कविता ताई, स्वागत आहे लाईव्हमध्ये. जय भीम ताई, स्वागत आहे लाईव्हमध्ये. झालं का जेवण ताई? कशी तब्येत? स्वागत आहे ताई. ओ my God दादा, जय भीम, नमो बुद्धाय. आपले कविता ताई म्हणताय कुमार दादा. ओ my God ताई साहेब, नमस्कार हो तुम्हाला पण. काय झालं ओ my तुम्हाला? काय नाही हो ताई.
व्हिडिओ छान टाकला बरं का ताई. सॉरी, मी let बघितला, म्हणजे मी आत्ता बघितला. 10-1 मिनटं झाले असेल तरी. सॉरी ताई, लेट बघितलं याला, कारण बाहेर होतो, फोन माझ्याकडे नव्हता. काय झालं माहीत मला सांगितलं. <clears throat> Like done. धन्यवाद ताई, धन्यवाद. विशाल दादा, काय झालं? काय नाही होत ताई. चाललं कांदे घेऊन. हे बघा. पूजा ताई, पूजा ताईने लाईक डन केलं, धन्यवाद. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी काका. झालं का जेवण काका? कशी तब्येत? विशाल, तुला काय झाले? काय नाही हो काका, कुठं काय? विशाल दादा, तुमचा आवाज खूप खराब येत आहे. आवाज खराब येत आहे? अच्छा, काय प्रॉब्लेम आहे ना? माझा आवाजच क्लिअर येत नाही हो या लाईव्हवर. काय आलं काय नाही, एकतर लाईव्ह चालू होत नाही. विशाल दादा, काळजी घ्या हो. हो दादा, हो दादा, काळजी घेतो. आवाज क्लिअर आहे, पण असं वाटतं की तुमची तब्येत बरी नाही. बरी हो ताई, एकदम क्लिअर आहे मी. कविता बेटा आशीर्वाद काका म्हणताय. चला, सर्वांचंच लाईव्हमध्ये स्वागत आहे. कुठं आहे दादा तुम्ही? घरीच होत आहे. जायचं आहे, कांदे घेऊन जायचे आहे, गाडी भरलेली आहे, जायचं आहे मार्केटला. निघू थोड्या वेळाने. विशाल दादा, जय भीम, नमो बुद्धाय. जेवण झालं का? 3 नंबरला लाईक डन. धन्यवाद ताई, जेवण झालं ताई. तुमची कशी तब्येत? जय भीम, नमो बुद्धाय. आणि ताई स्वागत आहे. जय भीम ताई. आपल्या पूजा ताई म्हणताय. आणि ताई, जय भीम, नमो बुद्धाय. ताई, दादू काय करतोय का? विशाल, काय असेल तर सांग बरं, लपू नकोस. नाही हो काका, काहीच नाही आहे. मी नाही लपवणार हो काका. आणि कविता ताई, जेवल्या का? कशा आहेत ताई? जय भीम, नमो बुद्धाय. आपल्या अनिता ताई म्हणताय. सर्वांचंच लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईक करा, कमेंट करा. कविता ताई, जेवल्या का? कशा आहेत ताई? जय भीम, नमो बुद्धाय. अनिता ताई म्हणताय. रवी दादा, स्वागत आहे बरं का लाईव्हमध्ये. जय भीम दादा आणि लाईक डन. धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद दादा. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झालं का जेवण रवी दादा?
तुझा आवाज का दबत आहे? नाही हो काका, हे गाडीत बसलोय ना, त्याच्यामुळे आवाज दबत असेल. काचा पॅक केला जरा थंडी वाजते म्हणून. 5 नंबर लाईक डन. धन्यवाद काका. आणि ताई जेवण बाकी आहे, तुमचे झाले का? कविता ताई म्हणताय. या सीसीवरच्या खाली या, लाईक करा, कमेंट करा. सीसीवरच्या खाली या प्लीज. कोणी धोका दिला का? नाही हो काका, धोका नाही हो. धोका द्यायला अजून सिंगल आहे हो काका मी. काका हो. रवी दादा जय भीम नमो बुद्धाय. आपली कविता ताई म्हणताय.